जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण नेहमीप्रमाणेच अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तर तो विषय म्हणजेच गाई म्हशींची योग्य देखभाल आणि चारा व्यवस्थापन. आपण कितीही मेहनत केली तरी जर जनावरांची काळजी नीट घेतली नाही, चारा वेळेवर दिला नाही, तर ना दूध मिळतं ना नफा. तर आज आपण पाहणार आहोत की जनावरांची आरोग्यदायी देखभाल, दूध वाढवण्यासाठीचे उपाय, चाऱ्याचे योग्य नियोजन, सायलो चारा म्हणजे काय आणि शेवटी खर्चात बचत कशी करायची. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, आपण सगळ्यात अगोदर बघणार आहोत की जनावरांची आरोग्यदायी देखभाल कशी असावी व ती कशी करावी. तर मित्रांनो, गाई म्हशी म्हणजे आपलं दुसरं कुटुंबच. त्यांची नीट काळजी घेतली तरच ते आपल्याला उत्पन्न देतात. तर बघूयात की त्यासाठी आपलं रोजचं काम कसं असायला हवं. म्हणजेच की सकाळ संध्याकाळ वेळेवर चारा पाणी करणं, साफसफाई करणं, गोठा कोरडा, मोकळा आणि स्वच्छ असावा. तसेच गोठ्यात वारा खेळता हवा आणि पाण्याचा निचरा होणं आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, बघायला गेलं तर जनावरांना धुण्याची पण खूप गरज असते. जसं की उन्हाळ्यात एक दिवसाआड जनावरांना आंघोळ घालावी. यामुळे शरीराची उष्णता कमी होते, माशा कमी लागतात व जनावरही जनावराचं आरोग्यही सुधारतं. तसंच बघायला गेलं की तर खुराकाची गोष्ट म्हटलं तर कशा असावं खुराकाची तयारी. जनावरं बांधून न ठेवता काही वेळ मोकळं फिरवणं आवश्यक आहे. तसेच वेळेवर लसीकरण करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. म्हणजे की काही रोग म्हटलं तर FMD, तोंड पावस रोग, गलघोटू आणि ब्रुसेलोसिससारख्या आजारांपासून वाचवण्यासाठी लसीकरण वेळेवर करणं आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, 6 महिन्यांनी पशुवैद्यकाकडून तपासणी करून घ्यावी, जेणेकरून जनावरांचं आरोग्य चांगलं राहील व दूधही आपल्याला चांगलं मिळेल. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की दूध उत्पादन वाढीसाठी काही टिप्स. जसं की जनावर आपल्याला दूध देतात, पण त्यांचं प्रमाण कमी जास्त का होतं? चला तर बघूया ह्यावर काही उपाय. म्हणजेच की पौष्टिक आहार द्या. जसं की सकाळी कोरडा चारा, सुरा, भातांचा तांदूळ अशा प्रकारे आहार दिला तर चालेल. तसेच संध्याकाळी हिरवा चारा, त्याच्यामध्ये ज्वारी, मका, नेपियर, त्यासोबत भरपूर पाणी. तसेच मित्रांनो, खनिज मिश्रण आणि प्रोटीन पूरक म्हणजेच मिनरल मिक्स जनावरांचा रोज 50 ग्रॅम जनावरांना घालावा. यामुळे शरीरातील कमतरता भरून येते आणि दूध वाढतं. तसेच वेळेवर दूध काढणे, रोज एकाच वेळी सकाळ संध्याकाळ दूध काढण्यास शरीराचे चक्र नियमित होतं, त्याच्यामुळे दूधही व्यवस्थित मिळतं. मनशांती म्हटलं तर मित्रांनो, जनावरं ताणवतात, तणावात गेली तर दूध घटतं. त्याच्यामुळं त्यांच्यावर ओरडू नका, मारू नका, प्रेमाने वागा. जनावरं खुश असतील तर दूध आपोआपच वाढतं. तर मित्रांनो, त्यासाठी आपण बघणार आहोत की थोडंफार चारा व्यवस्थापन कसं असायला पाहिजे. मित्रांनो, चारा व्यवस्थापन म्हणजे दूध व्यवसायाचा पायाच.
जसं की जनावरांना चांगला आणि संतुलित आहार मिळाला तर दूध उत्पादनात 30 ते 50% वाढ होते. तर यात बघूयात की चारा म्हणजे चारा व्यवस्थापन म्हणजे कसं की कोरडा चारा, उदाहरणार्थ ज्वारीचा भुसा, हरभऱ्याचा टरफल, भाताचा तांदूळ, जेणेकरून यामध्ये फायबर असतं पण प्रथिने कमी असतात. तर हे सगळं आहार हा गरजेनुसार दिला पाहिजे. हिरवा चारा म्हणायला गेलं तर उदाहरणार्थ नेपियर घास, मका, ज्वारी, लुसेनर यामध्ये प्रथिन आणि पाण्याचं प्रमाण जास्त असतं, तर दररोज देणं हे फायदेशीर ठरू शकतं आपल्याला जनावरांसाठी. तर धान्याचे पूरक म्हणजे उदाहरणार्थ कडधान्य, पीठ, खल, गूळ, कडबा यासारखे धान्याचे पूरक असे त्यांना देऊ शकतो. जसं की दुधासाठी ऊर्जा देतात, म्हणजेच मात्र योग्य प्रमाणात द्यावं. एक गाय रोज 25-30 किलो हिरवा चारा, 7-8 किलो कोरडा चारा आणि 2-3 किलो पूरक आहार घेते. तसेच मित्रांनो, आपण बघणार आहोत की सायलो चारा म्हणजे काय. तर मित्रांनो, जसं की पावसाळ्यात चारा भरपूर मिळतो पण उन्हाळ्यात टंचाई निर्माण होते. हे टाळण्यासाठी आपण सायलो चारा वापरतो. म्हणजे सायलो म्हणजे काय की हिरव्या चाऱ्याचा हवाबंद टाकेत केलेलं साठवण म्हणजेच की सायलो चारा. मित्रांनो, यामध्ये प्रथिन टिकून ठेवलं जातं, 6 ते 8 महिने हे वापरता येतं. आणि याचे फायदे बघायचं झालं तर उन्हाळ्यात हिरव्या चाऱ्याचा लाभ होतो, दुधाचे प्रमाण टिकतं, खर्चात बचत होती. त्यामुळे मित्रांनो, तुमच्याकडे जर 3-4 जनावरं असतील तरी छोटा सायलो ड्रम तयार करू शकता. जसं की मित्रांनो, जनावरांना आजार होऊ नयेत यासाठी काही उपायही आपल्याला बघायचे आहेत. जसं की जनावरं आजारी पडली की खर्च वाढतो आणि दूधही बंद होतं. म्हणूनच आपल्याला आधीच काळजी घेतली तर ते आपल्यासाठी फायदेशीर ठरतं व जनावरांचंही आरोग्य निरोगी राहतं. तसेच यावर काही प्रतिबंधात्मक उपाय म्हटलं तर गोठा रोज झाडा, सुकून ठेवा, कीटकनाशक फवारणी करा, तसेच पिण्याचे पाणी स्वच्छ असावं. मित्रांनो, हे जनावरांचे काही सामान्य आजार आहेत, जसं की FMD, गलघोटू, लंगडी अशा प्रकारे काही सामान्य आजार हे जनावरांना होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी वेळेवर पशुवैद्यक सल्ला घ्या, जनावरांना दुसऱ्यांपासून वेगळं ठेवा. आजारी गाय म्हणजे उत्पादनात थेट घटच. तर मित्रांनो, त्यामुळं आपल्याला जनावरं आजारी पडण्यापासून काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, बघायला गेलं तर जनावरांचं खाद्याबद्दल आणखी थोडक्यात म्हटलं तर आपण बघू शकतो मित्रांनो की आपल्याला जर जनावरांच्या खाद्यामध्ये जर खर्चात बचत करायचं असेल तर म्हणजेच घरचं खाद्य आपण ह्यासाठी वापरू शकतो. जसं की बाजारातून खाद्य विकत घेणं म्हणजेच खर्च वाढवणेच होय. त्याऐवजी घरचंच खाद्य तयार करू शकतो. जसं की हरभरा, तूर, खल अधिक गहू भुसा, तसंच त्याचबरोबर गोडा गूळ अशा प्रकारे आपण जनावरांना मिसळून चारू शकतो. तसंच मिनरल्स मिक्स घालून पौष्टिक आहार आपण बनवू शकतो. स्वयंपाकघरातले उरलेले पदार्थ, उदाहरणार्थ कडधान्य जनावरांना आपण देऊ शकतो. हे केल्याने महिन्याला 500 ते 1000 रुपये आपण वाचवू शकतो. मग त्याचमुळे आपल्या जनावरांनाही जनावरांनाही पौष्टिक आहार मिळतो व आपल्या खर्चातही बचत होते व आपल्या जनावरांचे दूध देण्यातही वाढ होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की जनावरांची काळजी कशी घ्यायला पाहिजे व कमी त्यामुळं जनावरांची आरोग्यही चांगल्या प्रकारे सुधारते व आपल्यालाही कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळतं. मित्रांनो, मी तर म्हणेल की जनावरं ही फक्त कमाईचं साधन नाही, ती म्हणजेच आपलं शेतकऱ्याचं दुसरं कुटुंबच आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या मुलांची काळजी घेतो तसेच काळजी जर आपण गाई म्हशींची घेतली तर त्या रोज दुधातून तुमचं आयुष्य गोड करू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण थोडक्यात बघितलेलं आहे की कमी खर्चामध्ये शेतीला पूरक असा व्यवसाय म्हटलं तर जनावर पालन कसं करायचं व त्याच्यातून आपल्याला कसं चांगल्या चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू शकतं व आपला शेतकरी वर्ग सुखी राहू शकतो. त्याचबरोबर आपण दूधही जगाला चांगल्या प्रकारचं दूधही आपण चांगल्या क्वालिटीचं दूधही देऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण काही महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की ह्या गोष्टी अवलंबा आणि चांगल्या चांगल्या प्रकारचे उत्पादन मिळवा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहिती असणाऱ्या व्हिडिओसोबत. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या महत्त्वपूर्ण कमेंट आम्हाला जरूर कळवा. तर पुन्हा भेटूया. धन्यवाद.